ए, काय बोलू राहिला?
आता पोलीस कंप्लेंट करावं लागेल गाडा मला. दम खाऊन नाही चालणार आहे. हा आयला म्हैस चांगली, किती गुडघ्यावरलं गवत होतं सगळं खाऊन पिऊन मस्तपैकी तड जोगून संडास केली म्हशींना. हा नाही गाडा आता ताबडतोब आहे ना, चोर पकडायचा असेल ना तर पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली पाहिजे ताबडतोब, तरच चोराचा तपास लागेल. आता पोलीस स्टेशनला जाती काठी पडतो इकडं. आणि घरी बी करून देतो का आपली म्हैस चोरीला गेली, बायको पोरं बी तिकडे पाहतील मग परत. हॅलो, अहो मळ्यातून आहे ना आपली म्हैस चोरीला गेली. हा हा ना, तिथं बांधेल होती चांगली, गवत वगैरे खाल्लं, तिथं हागेल पण आहे म्हैस आणि चोरीला गेली म्हैस तर. ठीक आहे, तुम्ही दोघं जण तपास करा, घरी विचारा, फोन करा एकमेकाला. हा आणि आपली म्हैस ओळख येते ना, दिसली तर मग तपास करा. हा मी आता पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला चाललोय. ठीक आहे ठीक आहे, ठेवा. ठीक आहे, चला भाऊ, आता आहे ना जातो पोलीस स्टेशनला. हो नमस्कार मॅडम, अहो कंप्लेंट द्यायची होती.
कसली?
आता आहे ना मी 2 दिवसापूर्वी 50,000 रुपयाची म्हैस आणली पुण्या बाजारामधून आणि रात्री माझ्या शेतामध्ये बांधून ठेवली.
मग
चांगलं तिनं गवत वगैरे खाल्लं मस्त पैकी, तिकडं गवत खायला पाहिलं मी आता.
हा हा
आणि म्हैस हागेल पण आहे, एवढा मोठा पोळ आहे शेणाचा तिथं, तो पाहिला आणि चोरीला गेली तेवढी.
चाललेली होती.
हा मळ्यात बांधले मॅडम. चला तुम्हाला आहे ना मी प्रत्यक्ष स्पॉट दाखवतो मग.
हा बरं दाखवा चला.
चला बरं, चला या इकडं. हे बघा या इकडं, हे बघा ते गवत खायला ना, हे सगळं रात्रभर गवत खाल्लं मशीना.
हा बर
आणि या इथं संडास करेल मशीना बघा. हा इथं बांधलेली होती बघा. हा हा
मग आता
बघा मॅडम, तेवढा तपास करा तुम्ही, यांना नाकेबंदी करा, काय करायचं ते करा, पण माझे पैसे ना 50,000 रुपयाची माझं नुकसान होईल.
बरं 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 चालेल, करून घेऊ.
हा गरीब माणूस आहे मी. हा बघा तेवढं.
हो हो चालेल, हो हो करून घेऊ.
हा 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 चला.
कंप्लीट देऊन टाका तुम्ही. चालेल चालेल.
अहो 10 लिटर दूध देणारी म्हैस होती माझी वाली.
हा
हा माझं आता इन्कम बंद झालं ना, आता काय करू मी?
बर बरोबर.
हा तर करा तेवढा तपास मग. हा काय
काही तर हे नाही केलं का तुम्ही? कोण नातेवाईकाला विचारलं का?
नाही केलं ना मॅडम, जेवढे जेवढे माझे मित्र नातलग होते ना त्यांना फोन केला, म्हशीचं वर्णन सांगितलेले आहे मी, कशी आहे शिंग वगैरे, असे मागे शिंग आहे बघा.
केलं का? हा बरं कशी? हा हा बर.
हा तर तुम्ही बी तेवढा तपास करा मग. हा
हो फक्त ओळखून काहीच नाही का तिला बघ.
नाही नाही काही नाही, असे उलटे शिंग आहे थोडेसे.
हा बरं ठीक आहे, चालेल, करतो तपास आम्ही.
हा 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 येऊ का मग मी?
हो या तुम्ही.
आणि मला फोन करा मग तपास लागले. हो हा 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 ठीक आहे, येऊ मग.
बरं बरं, नंबर देऊन टाका तुमचा. ठीक आहे चालेल. हो हो चालेल.
ओके येतो.
हो. या शेतकऱ्याचं खरं नाही, इकडे बांधून देता जंगलावानामध्ये आणि काही कंप्लीट घेऊन येता.
पण त्यांचंही खरंच आहे म्हणा. कसं आहे, त्यांची म्हशीचा विषय आहे ना तो एक शेवटी 50,000चा विषय म्हटल्यावर मग त्यांचं वावराचं नको नुकसान व्हायला, चारा पाण्याचं नको नुकसान व्हायला, नाही का ना. ते बाब्या चोराकडे जाऊन पाहावं लागेल गड्या. काय आहे, त्याच्या लई कंप्लीट येत राहतं सारखं सारखं. त्याला उचललं, त्याला पाहावं लागेल, पहिले शोधावं लागेल, त्याच्यानंतर पाहते नाही का. त्याच्यावरच डाऊट आहे सगळ्यात मोठा, म्हणजे तेच करावं लागेल आता. त्या बाबालाच पाहते मी आता, नाही का. कोणत्या गावात आहे काय माहित तो पण, कधी या गावात तर कधी त्या गावात राहत होतो बाब्या बी. कुठं काही दिसून नाही राहिलं राव. ही कोणाची म्हैस आहे काय माहित बुवा आता. ही तर उलट शिंगाची दिसून राहिली मला तर. तर माणसं त्या शेतकऱ्यानं बरोबर सांगितलं होतं बरं का, हीच वाट असं वाटतंय मला, हीच आहे बा असं वाटतंय मला. ते कम कम आहे का, पण मग असं त्यांनी वाकड्या शिंगाचे सांगितले होते ना. बरोबर बरोबर, शेपूट वाईट आहे, डोक्यावर त्याचं वाईट आहे. हा बाबा इथं बसेल हा ना. ए बाबा बाबा
हो मॅडम, लय लांब लय लांब आले आज.
कुठं फिरतोय तू? अहो अशी एक तक्रार आली होती नाही का आपल्याकडे.
काय हो?
कुठे आहे तुम्ही? कुठे इथं इकडे काय चाललंय तुमचं आलं?
हा?
इकडे काय चाललंय तुमचं आलं?
काय नाही, म्हैस चारायला आलो.
म्हैस कधी घेतली तू?
काल रात्री आणली.
काल रात्री आणली.
हा, 80,000ला रात्री आणली.
हा इकडे असं बांधा रे, चल बोलायचं नाही का.
80,000. काय?
अरे म्हटलं किती रुपयाला आणली म्हैस?
80,000ला, 80. हा हा, लोणीच्या बाजारातून.
80,000 आणली का? कुणाकडून आणली? बाजारातून आणली का?
हो.
काय का त्याला?
शिका काय पावती बिवती सगळं मार्केट कमिटी काही.
हा का, मार्केट कमिटीकडे आहे का डायरेक्ट?
हा, तेच राहते जमा करून, मग पावती भरेल 500 रुपयाची पावती.
बरं बरं,
गेटच्या बाहेर गाडी का म्हैस काढे ना तेव्हा पावती घेते.
हा दाखव बरं पावती.
आता इकडे घरी नाही माग त्यांच्याकडे आहे.
हा का, कोणाकडून, कोणत्या शेतकऱ्याकडून घेतली?
हा,
आता माहिती असेल ना तुला?
आता शेतकरी आता तिकडे ना ते, हा शेतकऱ्याचं नाव का
हा
येते बा, महादेव सखाराम डिगोळे.
त्याच्याकडूनच घेतली का?
हा हा,
बर ठीक आहे, फोन लाव बरं जरा ते बाबूराव सखारामला तुझ्या फोन.
कोणाला? नाही, माझा सखारामला नंबर नाही त्याचा माग.
हा महादेव सखारामला लाव बरं फोन. मग म्हैस कशी विकली तुला त्याने?
अहो म्हैस आता मला काय पेमेंट रोख देऊन टाकले ना.
रोख देऊन टाकला का?
हा, रोख देऊन टाकले 80,000.
अरे काहीतरी कधीतरी खरं बोलत जा बाबा.
काय काय झालं काय बोला ना.
मग झालं काय म्हणजे तू हसून बोलतो का काय?
म्हणजे ओ मॅडम, बाबा तुम्ही ना भाव काय दबाव नका करू.
मग हा
आता रात्री आणली, आता परत तिकडे झाडाला बांधली, मस्त जाऊन चालू राहिले तिला. म्हणलं आता इकडं तिच्या जवळ बसा, आराम करा, संध्याकाळी परत व्हायची.
त्या शेतकऱ्याला फोन लावतो का? त्याची म्हैस चोरी जायला का त्यालाच बोलून घेते.
कोणाची?
त्याची म्हैस चोरी जायला का त्यालाच बोलून घेते इथं.
लोक चोऱ्या करायला लागले का आता म्हशीच्या?
हा ना, लोक चोर म्हशीच्या पण चोरा करायला लागल्या ना.
काय लोक नालायक झाला हो, म्हणजे लोक जनावर सुद्धा चोरायला लागले आता.
आणि तुम्ही पण तेच करता ना.
हो मॅडम, आज काय बोल राहिले तुम्ही?
मग मध्ये घेतलं तुम्हाला.
काय
मग संशय तर तुमच्यावरच येतो पूर्ण आम्हाला.
अहो संशय लोक भाव घ्यायचा फक्त, पण सापडत नाही का तुम्हाला?
हा आज सापडला ना तू तावडीमध्ये.
कोणाशी तर होत, कोणाशी तर होतच नाही ना भाव.
नाही नाही, आज ना तू पक्का तावडीत सापडले.
नाही नाही नाही, भाव काय आरोप करत का?
हा
80,000 पैसे आलेले. हा हो.
हा ना, थांबा थांबा, फोन लावते त्या शेतकऱ्याला.
तर काय पुरावा काय त्या सांग.
हॅलो, हा सर म्हटलं तुमची येऊन जा बरं का इकडं. काय म्हणते ते वावराचं नाव काय?
खोल वाहत या.
हा खोळ तू या इकडे या, तुमची म्हैस सापडली आहे, येऊन जा.
हा खोल वाहत सापडले.
या लवकर या. हा
हो मॅडम, तुम्ही आज काय बोल राहिले? काय बोल राहिले फोन?
हा थांब ना, तू दाखवते थांब.
हा म्हणजे काय रा तुम्ही असं नाही हो, म्हणजे म्हैस सापडली म्हणजे काय?
मग तुला दाखवल्याशिवाय जमणार आहे का? मग
बरं काय पुरवतो त्या म्हशीचा असा?
कळल ना, मालकाचं येऊ द्या, तो मालक आल्याशिवाय त्याच्या म्हशीची पडताळणी कराल तो ना.
नमस्कार पोलीस पोलीस दादा, नमस्कार. फोन आला होता तुमचा.
हा ही म्हैस तुमची बरोबर.
हा हो मॅडम,
ए, काय बोल राहिला?
माझ्या
वा टाक्या की टाक्या काय म्हणता?
कोण आहे हा?
हा?
बाबा आहे का?
बाली म्हैस बाली.
हा का?
हा जनवरीच्या बाजारात आली रात्री 80,000ला.
हा का मॅडम, ही म्हैस माझी 100% बघ कशी प्रेमाने बघू राहिली पण माझ्याकडं.
हा बरोबर राहिले. मी होता बरोबर उभी होती का?
हा माझी म्हैस मॅडम ही नक्की.
हा ते आता सकाळी दोईली गेली अरे बारली चरायला.
हा तू माशी ना चरायला.
हा हा ना मग
जेव्हा मॅडम तुम्हाला पाहिजे असेल, आतापर्यंत किती म्हशी चोरीचे आरोप आहे यांच्यावर.
काय पुरावा का आलेच पाहिजे बरं?
हा मला वाटतं बाबूराव का काय नाही आहे यांचं.
काय पुरावा आहे सांगा
बाबा म्हणतो मला.
बाब्या बाबूराव, बरोबर बरोबर.
हा
हा
मॅडम. फक्त त्याला विचारा तो बस किती दूध देत होती विचारा, दूध किती देत होती विचारा.
हा 10 लिटर दूध देणारी म्हशी 10.
पाणी आता 7 लिटर दूध देते.
त्या पाय चोरून गेलं यांनी खाया प्यायची आबड केली सर, म्हणून 6 लिटर आली ना.
हा हा हा
अरे बापरे, लय मोठं लोच आहे तुमचं. नेमकं तुमचे पैसे नाही चोरून घेऊन जाऊ द्या.
माझी म्हैस मॅडम नक्की. हा हा
80,000 गेले मॅडम, खोटं बोलला का?
लावा तुमच्या मालकाला फोन लावा, तुम्ही कोणाकडून घेतली?
कोणत्या तुम्ही ना
अरे बाबे खोटं नको बोलत जाऊ तू. हा खोटं बोलून जिरवतो का काय?
अरे लक्ष्मी पुरवठा का चोरायला?
हा
हा ठीक आहे, सोना नाणं पैसा चोरायचा आहे, पण लक्ष्मीची चोरी करू राहिला.
खोटं बोलून जिरवतो का काय? तू काय घेतली काय
हा बरं चेहरा पडला पाहिजे त्याचा वाला.
कळतं का नाही तुला काही?
हा
हा कुठून चोऱ्या करायच्या, काय करायच्या?
काय
हा
बरे बोलानी कबूल होईल तर गुन्हा दाखल होईल चोरीचा, बरोबर आहे ना मॅडम?
हा टाकलेलीच आहे.
हा
मला काय पैसे असेल का?
अच्छा
पैसे चोरी करून चल तू आता पोलीस स्टेशनला,
हा हे
हा काय बरं
पोलीस स्टेशनला चल. मग चोरी करतो ना तू.
मॅडम, यावर माझी म्हैस चोरली ना,
हा रात्रीतून चोऱ्या करतो मग
चोरी नाही करेल, चोरी नाही करेल मी. मी फक्त तिला सोडली ती राहू बांधली,
तिथून चोरली नाही तर बांधणार काय म्हणलं मग त्याला काय म्हणता?
मग त्याला काय म्हणतात?
चरायला बांधली ना.
तिच्याजवळ काहीच नव्हतं चरायला राहिलं.
तिचं गाव कुठं, तुमचं शिव कुठं? हा, त्याच्या शिवाला चारा नव्हता काय?
हा हा, तिला सगळं काळा केलं तर मस्त गागायची ती म्हैस.
हा का?
हा, मग लक्ष्मी नाव बरोबर इकडे आलो पाणी
तुला लई किव आले बाब्या. हा, अरे एवढे पलट्या खाणारा माणूस आहे तू, खरं सांगते मी तुला. हा मग चल तू पोलीस स्टेशनला चल पहिले, नाही तर आणि जुर्माना भर पहिले, नाही का?
मॅडम, याची वाली किंवा अजिबात करू नका. हा,
जुर्माना पण भरावा लागेल आणि तुला मध्ये पण 9 दिवस राहावं लागतील. तुला सेंटरला पाठवते ना मी.
डायरेक्ट.
हो,
हो का काय असं पोटा अन्याय नाही करे. अहो लक्ष्मी फक्त तिने सोडली आलो बांधली तिला पोटाचं
हा
विचारलं का कोणाला तू?
का आता केलं तो या आलाच नाही पाहिला रात्रीचा.
हा, मग तू रात्रीच्या रात्री पळवली का ती म्हैस?
नाही पाहिले या मी आता काय आंध्रा खोलीत नाही ठेवली, मी मोकळ्या रानातच बांधली ना.
मग अरे लाज वाटत बाबा तुला काही? चल पोलीस स्टेशनला.
याला याला ना शिक्षा झाली पाहिजे मॅडम.
बरं मी काय मॅडम, मला काय पोलीस स्टेशन नेऊ नका.
हा हा, तुला ना चल तू पोलीस स्टेशनला, चल पोलीस स्टेशनला.
हे बघा काय मिटवायचं मिटवू आपण मॅडम थोडंफार घ्या ना,
तुला रिश्वतखोर दिसते काय मी तुला?
घ्या थोडं घ्या ना, थोडं घ्या ना.
हा, चल घरी.
आता आता माझं पोलीस स्टेशन काही काम नाही ना, बघू का?
नाही, तुमची म्हैस सोडा आणि पोलीस स्टेशनला अजून द्यायला या.
ए, जाते का तू?
मी म्हैस सोडून घेऊन जातो आता बरं का माझीवाली.
चल. हो हो.
तू बांध पुढं पुढं बांध, तुला दाखवतो.
ठीक आहे, ठीक आहे.
लाज वाटली पाहिजे बाबा तुला. हा? किती वेळ मध्ये येतो, किती वेळ बाहेर जातो रे? हा हा, चल पोलीस स्टेशनला.
काय झालं माहिती का मॅडम, मला ऐका ना, मला जरी कामच गोड लागत नाही, मला ती सवय हो गेली ना.
हा बरोबर बरोबर. हा, तुला ना ती सवय झाली ना तुला.
कोणाचे कोणा खिसे कापायचे, कोणाचे मोबाईल मारायचे, आहे का?
हा, कोणाचे पाकिट. बरोबर बरोबर बरोबर. तुला ती सवय झाली सवय.
त्याच्यावर तुम्ही बघा, मला द्यायला ठेवला आहे ना.
हा, मग लक्षात राहत तू पूर्ण असा मेमरी कार्ड मध्ये लय फिट राहत तू बाब्या.
किती ड्युटी आहे तुम्ही?
आहे ना अजून 6 महिने, 6 महिने आहे अजून.
अरे काय 6 महिने का?
हा, अजून आहे 6 महिने.
काय नाही, 6 महिने तो परत मी काहीच करणार नाही आता.
हा
6 महिने झाले का तुम्ही आता रिटायर झाले का, मग परत मी जॉब मध्ये बिल घाल.
हा, हो का? बरोबर बरोबर.
तर आता तुम्हाला माहीत झाले ना, मग आता मी करणारच नाही आता.
लाज वाटली पाहिजे तुला थोडीशी लाज, असं नाही का?
आता मी करणारच नाही चोऱ्या. हा, तुम्ही माझ्या बरोबर मी करायचो, पण तुम्ही समजून घ्यायचे ना मला.
हो का? हा, सोडते नांद काम धंदे पाय चांगले. हा बाय.
तुम्ही बा कोणा घेता का?
नाही नाही बाब्या सुधार थोडासा, सुधार.
हा ना, काय आता
अजून बी सांगते, सुधार थोडासा. चांगल्या ठिकाणी आहे, चांगलं नाव कमव. हा
काय झालं आता सांगू का मॅडम तुम्हाला, आता वय झालं, आता एवढ्या वयाच्या माझा नाही सुधारणार, आता एवढं पुढे काय सुधारणार आहे?
हा हा, अरे तरी सुधरून घे.
लागले वळण नाही, लागले वळण इंद्रियाला.
मसनात गवळा चालल्या, मसनात गवळा जायच्या अगोदर सुधरून घे थोडासा, म्हणजे देव तरी तुला थोडासा माफ करन. हा, वरती गेल्यावर तुला स्वर्गात जाईल जागा तुला भेटल.
अहो मॅडम काय झालं,
सुधरून जाय थोडासा, चांगल्या माणसांचं काहीतरी सहकार कधीतरी हे करत जाय तू.
अहो मॅडम लागले वळण इंद्रियाला, ते जाता का आता सांगा बरं?
हा हा का?
हा
जातच नाही का तुझं? तुला टाकू का?
नाही मॅडम, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
हा नाही टाकू का तुला? सुधरून जाशील ना आता?
हा सुधरा मॅडम, सुधरा.
परत कंप्लेंट आली नाही पाहिजे तुझी.
नाही नाही, हा
जर कंप्लेंट आली तर तू विचार करशील हे काय ना तेवढे.
हो, दंडाला मोठा आणला हो तुम्ही.
हा, तुझ्या पोटरा साळते ना मी मग परत कंप्लेंट आलं.
हा हा चालेल.
हा, सोडते.
ते काय तुला एवढ्या वेळ सोडते, पुढच्या वेळेस जर दिसला तर डायरेक्ट सेंटरला पोहोचू करा.
येऊ नका मॅडम, नका ना.
हा हा, मग तू आता काय सुधारून जाशील.
हा, मी सुधरेल आता.
हा, नाही टाकली एक नाही तर परत आला तर तू असं परत जर कंप्लेंट आली तुला कोल्हाने टाकते मी टायरामध्ये घालून.
नाही नाही. हो.
हा हे मग आणि नीट वागशील.
मॅडम, लग्न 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 झालं तुमचं?
तुला त्याच्याशी काय करायचंय? हा, तुला त्याच्याशी काय करायचंय? काम धंदा पाहा आता, व्यवस्थित इमानदारीने काम कर.
माय नव्हतं वयलं लग्न.
हा ना, हा बघ आता वय गेली न चोर राहिली तुझ्याली, सुधार थोडासा बडवीचन, सुधार थोडासा. परत जर कंप्लेंट आली ना तुला कोलदंडा देईन बरं का परत. हा
तब्येत चांगली केली मॅडम तुम्ही, आहे ना?
हा मग घरचं खावं लागत त्याला.
बरोबर.
हो हे मग.
हा, ये.
हा हा, त्या बाबाचं काही खरं नाही बाबा, काय उठून काही बी काही उद्योग करेल बाबा, भरोसाच नाही बाबाचा. पण म्हैस चोरून आणली म्हणे, मागे काय त्याने गाय चोरून आणली होती, मागे काय कोणाचं म्हणे ते पितळाचा हंडा चोरून आणला. अरे याच्या किती केसेस आहे, अख्खं पुस्तक भरलं नाही या बाबाच्या नावाचं. हा बाबा काय सुधरत नाही आता. पण मग परत जर कंप्लेंट आली ना तर बाबाचं काही खेर नाही.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कळवा आणि
लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. प्रेम असू द्या आमच्यावर. आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवी जाऊ आणि असेच लाईक, शेअर, सबस्क्राईबर करीत चला. धन्यवाद.